आपण एक ग्रामीण कथा सांगून ग्रामीण भागामध्ये आजही अंधश्रद्धेच्या किती बळी पडतात लोक हे आपण सांगितलेले आहे आणि एक वास्तव चित्र आपण डोळ्यासमोर उभं केलं सिंदगीकर सर आपण. परंतु आपली भूमिका शेवटची. हे जे असे प्रकार घडतात आहेत नाही, आता फार कमी झालेले आहेत, तर त्याला कुठंतरी आळा बसेल, त्याच्या पाठी ते काम करणं फक्त आपलं काम आहे. खूप छान कथा ग्रामीण भागात नेलं. थोडं पाठीमागं जाऊ आपण, इतिहासाची जर थोडी पानं उलटी चाळली तर आपल्या असं लक्षात येईल की भारत देश हा कथा कहाण्यांचा देश आहे. अगदी वैदिक काळापासून ते आजपर्यंत आधुनिक काळापर्यंत मराठी वाङ्मय हे कथा कहाण्यांनीच भरलेले आहे. फक्त कालानुरूप त्यात बदल होत गेलेला आहे आणि बदल होणे आवश्यक आहे. नव्हे, बदल झालाच पाहिजे. अनिल कुमारजी तुम्ही म्हणला त्याप्रमाणे बदल झालाच पाहिजे. किती दिवस तो लाकूड तोड्या तोच दाखवायचा आणि तोच रडत बसला, कोण येणार आहे? आज आमचा लाकूड तोड्या सुशिक्षित बेकार आहे, शिकलेला आहे, आज तो रडत बसणार नाही कोणी येईल म्हणून. तो आज घरी जाईल, जुन्या एखाद्या ट्रान्झिस्टरचा लोह चुंबक काढेल, दोरीला बांधेल आणि पाण्यात टाकेल आणि ते कुऱ्हाड शोधल. किती दिवस म्हणायचं उंदीर गळ्यात घंटा बांधणार नाही? मी सांगतो उंदीर गळ्यात घंटा बांधतो, अशा कथा मी सांगितलेल्या आहेत. गळ्यात बांधतो तोही. त्यांनी पाहिलेले घरातले आजोबा रात्रीच्या वेळी गोळी, झोपेची गोळी घेतात, ती बरोबर पाहतो तो, तीच गोळी मांजराच्या दुधाच्या वाटीत टाकतो, मांजर झोपी जाते, घंटा बांधतो. सुंदर कथा सांगता येतात, आजही सांगता येतात. आता लहान काय काय आता आंबे किंवा ते द्राक्षे तोंडाला येणार नाही तर आंबट म्हणून जाणार नाही. अशा अनेक संदर्भ अलीकडचे देऊन आपल्याला कथा रंगतदार करता येतात, त्याला आधुनिकतेची जोड देता येते. विज्ञान कथा म्हणून आहेच तो भाग. म्हणून कालानुरूप हे बदल कथेमध्ये गरजेचे आहेत. आणि केवळ मनोरंजन म्हणूनच कथा सांगणे नव्हे, तर बाबासाहेब पुरंदरे असतील, सुधाकर प्रभू असतील, राजा मंगळवेढेकर असतील, अशी मोठमोठी दिग्गज मंडळींनी या कथाकथनाचा उपयोग समाज प्रबोधनासाठी केलेला आहे. समाज प्रबोधनासाठी, हा आपल्या शिक्षक बांधवासाठी एक अध्यापन चांगलं व्हावं, मनोरंजक व्हावं म्हणून जरूर आपण त्याचा उपयोग करावा. आज कीर्तनकार करतात, व्याख्याते करतात, प्रवचनकार करतात, कथेचा आधार घ्यावाच लागतो, कारण कथा ही कथेचं आणि माणसाचं एवढं अतूट नातं आहे, एवढं अतूट नातं आहे की ती जन्मापासूनच आपल्या बरोबर आलेली असते.
तीन पद्धतीनं आपल्या बरोबर आलेली असते, पण आपल्याला ती कडेवर असतानाच कथेची आपली भेट झालेली असते. ते आता दुर्मिळ झालं चित्र राहते, दुर्मिळ झालं ते चित्र. आम्हाला आमच्या लहानपणी आईनं कडेवर घेऊनच गोष्ट सांगितलेली असणार, पण ही गोष्ट नाही, ती तालकथा होती. कथेच्या ज्या 26 प्रकारामध्ये तालकथा आहेत, गीतकथा आहेत, चित्रकथा आहेत. मग इथं इथं हातावर एग एग चिऊताई किंवा एक घास चिऊचा बाळ म्हणतो हो, एक घास काऊचा बाळ म्हणतो हो, इथून जे कथेचं आणि आपलं अतूट नातं निर्माण झालेलं आहे ते आज तागायचे आहे. कारण माणूस हा गोष्टी वेल्लाळ माणूस आहे. ज्या वेळेला भाषा अवगत झाली नव्हती, वाणी देखील नव्हती, भाषेचा हे नव्हतं त्यावेळेला पासून हे शिकार करणारे लोक शिकार आणल्यानंतर भाजण्यासाठी ठेवून गोलाकार बसून हातवारे करून सांगतच असतील की कथा कशी, आपले शिकार कशी केली, म्हणजे सांगणंच. दोन सुना पानवाठावर आल्यानंतर जे एकमेकाला सांगते ती ते कथाच असते, ती त्यांची व्यथा का असाना, ती व्यथा तिथं कथा होऊन बसते. असं हे अतूट नातं आहे कथेचं आणि आपलं जीवनातलं. फक्त तिचे माध्यमं बदललेत जोशी सर. सुरुवातीला मौखिक पद्धत होती, ज्या वेळेला भाषेचा विकास झालेला नव्हता, मुद्रणकलेचा विकास झाला नव्हता, त्यावेळेला मौखिक, ज्याला श्रवण माध्यम म्हणत होतात. अहो इतिहासाची पानं चाळीत आपल्या लक्षात येईल, अब्राहम लिंकन असेल, महात्मा गांधी असतील, अलीकडे छत्रपती शिवाजी महाराज असतील, घडले कशातून? कथेतूनच घडलेले, एक श्रवण माध्यमातून घडलेले. गांधीजीचं परिवर्तन कशातून झालेले, कुठल्या माध्यमातून झाले? कथेच्या दर्शन माध्यमातून झालेले. राजा हरिश्चंद्राचे नाटक पाहिल्यानंतर, भक्त प्रल्हादाचं नाटक पाहिल्यानंतर ते दर्शन माध्यमातून त्यांच्यावर ते रुजल्या गेलं, भिनल्या गेलं आणि परिवर्तन झालं गांधीजीमध्ये. म्हणजे माध्यमं बदलले, दर्शन माध्यम, त्याच्या अगोदरचं श्रवण माध्यम, आता वाचन माध्यम आहे. पण आपण सर्वजण म्हणतो अलीकडे अलीकडे काय व्हायले, वाचन संस्कृतीचा ऱ्हास व्हायलाय, वाचत नाहीत कोणी. म्हणून मगाशी वायळकर ना यांनी सांगितलं, मी मगाशी एक शब्द वापरला, वादळात दिवा लावण्याचा प्रयत्न करतो मॅडम. तुम्ही माझ्याकडून बरीचशी पुस्तकं नेली आदिवासी भागात. मी आज देखील मंगल वाङ्मय यात्रेच्या निमित्तानं शाळा शाळांवर जाऊन 90,000 बालवाङ्मयाची पुस्तकं शाळा शाळावर नानाफा नातोटावर पोहोचली आहेत. परीक्षेच्या वेगवेगळ्या माध्यमातून जवळ 52,000 साने गुरुजी कथामालीची पुस्तकं, एवढं काम केलं. ज्यावेळेला माझ्याकडे आले त्यावेळेला म्हणले, तुम्ही सर एवढं मोठं काम करताय ना या साहित्याचं, मग काय हरकत आहे तुम्हाला यायला? हां, हे काम करतोय मात्र त्याची गरज आहे आज. कारण आज कसं झालेलं आहे, हे मी त्या पेशात असल्यामुळे मला माहीत येते. सर, एखादा विद्यार्थी सांगतो, बाबा आपले चाललेत गेवराईला चाललेत, बीडला चाललेत, बाबा मला एखादं पुस्तक आणा.
नाही सांगत का बाबा तसे नाहीत कोणी, चला गड्या आता सामान घेतलं पोराला एखाद्या गोष्टीचं पुस्तक नाही. म्हणून हा प्रपंच केलेला आहे. गावागावात जाऊन, शहरा शहरात, आपल्या वाडी वस्त्यावरच्या शाळेत जाऊन हा पुस्तक पर्यंत घेऊन जाण्याचा प्रचार केलेला आहे. असो, ते अतिशयोक्तीचा भाग होईल, परंतु कथाचे माध्यम आहे, हे माध्यम केवळ मनोरंजनासाठी न होता ग्रामीण भागातला आजचंही वास्तव काय हे त्या कथाकथनातून म्हणा, साहित्यातून म्हणा, समाजाच्या निदर्शनास आलेले यायला पाहिजे. कारण आता संबंधच राहिला नाही हो सर या शिवाराचा आणि आपल्या नातवांचा, म्हणून आपला आहे, आपण ग्रामीण भागातलं, पण राहिलाच नाही. यांना ते जुने शब्द येत नाहीत, ग्रामीण भागाशी संबंधही राहिलेला नाहीये. माझ्याच नातीला जातं काय माहीत नव्हतं, उकळ काय माहीत नव्हतं, प्रत्यक्ष नेऊन दाखवलं, संबंध राहिला नाही. गोष्ट तर नाव राय मॅडम आहे गोष्ट कुठं कुठले, मी आता मगाशी कोणीतरी म्हणलं 2-2 दिवस कथा चालायचं नाही, मी स्वतः 8-8 दिवस कथा लहानपणी ऐकलेल्या आहेत गावातल्या एका माणसाकडून. आलम आराच्या असतील, गुलबा कौलीच्या असतील, सिंदबादच्या सफरी असतील, 8-8 दिवस गोष्टी. रुक्मिणी स्वयंवराची गोष्ट वडिलाकडूनच ऐकलेली, राजा हरिश्चंद्राची गोष्ट, नामदेव स्वयंवराची गोष्ट आज राहिली नाही, संवाद राहिला नाही. वाईट वाटतं सांगायला माझ्या महिला भगिनींना, संवादच राहिला नाही मुलाशी, तेच सांगतोय आपण. म्हणून आज श्यामची आई होणं गरजेचे म्हणत असतो मी. संवाद राहिला नाही. जेवायला बसलो तरी आपण TV समोर बसतो, चौघजण बसलो तरी प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, कधी बोलतच नाही. बोलत कधी विद्यार्थ्याशी तर फक्त त्याच्या करिअरच्या बाबतीत बोलतो, त्याच्या मूल्याच्या बाबतीत बोलत नाही, त्याच्या वागणुकीच्या बाबतीत बोलत. म्हणजे हे संवाद पाहिजे. आणि हे संवाद आपल्याला असा जरी नाही करता आला तर कथेच्या माध्यमातून आपल्याला संवाद करता येतो आणि ते होणं गरजेचे. केवळ कुठल्या तरी अधिवेशनात, संमेलनात, गॅदरिंगमध्ये कथा ऐकून ती सांस्कृतिक भूक आपली भागल, पण आपल्या लेकरायची. म्हणून संवाद ठेवायला पाहिजे. अनेक कथा आहेत, आता मी काही सांगणार नाही तर, पण ज्या